नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आता मी सुरुवात केलेली आहे ब्लॉगला आणि आता जवळजवळ 2 वाजत आलेले आहेत. भांडी आणि किचन ओटा वगैरे साफ करून झालेला आहे, मात्र बाकीचे कपडे धुतलेले आहेत, फक्त वाळत घालायची बाकी आहे. आज थोडंसं ऊन कमी आहे, थोडंसं वातावरण चेंज झालं आहे, थोडीशी थंडी कमी झाली आहे. एक 2 दिवस थंडी बरीचशी होती, मात्र आता पूर्ण कमी झालेली आहे. तर कंटिन्यू पहा व्हिडिओ. आता पोरांना आंघोळ वगैरे घालायची आहे, त्याचबरोबर घरातली साफसफाई वगैरे करायची आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला
तर मंडळी, आज आहे रविवार. आता रविवार असला तरी स्त्रीला कामातून काय सुटका भेटते होय? अजिबात भेटत नाही. वार कोणता पण असू दे, काम करा म्हणजे कराच असो. तर सकाळी एकदा हा बेड साफ केला होता, सगळं काय व्यवस्थित ठेवलं होतं उठल्या उठल्या, तरीसुद्धा पोरांनी इतका काय पसारा करून ठेवला आहे, इतका कचरा केला आहे, तो अजून परत मग साफ करून घेते मी. आणि आज रविवार असल्याकारणाने शौर्यच्या पप्पाला थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यामुळे जरा जेवण वगैरे पटपट आटपलं, कारण ते त्यांच्या फ्रेंडसोबत थोडं एकवीरा आई दर्शनाला गेलेले आहेत. आणि मग एक टिफिन द्यायचा होता भावाला, तो पण म्हणजे जेवण करूनच गेला, तो काय टिफिन वगैरे नाही नेला आणि तो गेला रूमवरती. म्हटलं आता चला मी कामे पटपट आटपून घेते. कामे आटपता आटपता पोरं असं पसारा काढला ना, असा पसारा करून ठेवतात की काय सांगायला काम नाही, असं करून ठेवतात ते. असू दे म्हटलं चला आता मलाच काढावं लागणार आहे. आणि आज थोडीशी कणकण होती, खूप अशक्तपणा आला होता. म्हटलं आता काय करायचं, आणि कामे पडली ना थोडंसं आराम करावं म्हटलं होतं, मात्र कामं जर पडली ना खूप कंटाळा येतो आणि पोरं मग तितकाच पसारा करतात आणि आराम करावं पण वाटत नाही. कचरा घरामध्ये राहिला किंवा पसारा पडला ना अजिबात काम करू वाटत नाही, सॉरी आराम करू वाटत नाही, जेवण वगैरे अजिबात करू वाटत नाही. ते कधी काढीन असं होतंय मला तर. मग सगळं काय बेड वगैरे बेडशीट पण चेंज केलं, कारण पोरं हल्ली खूप कचरा करतात आणि वरतीच जेवायला बसतात, कधी काय सांडतात कधी काय करतात. मग अशी तर झाडू मारला होता तरीसुद्धा एवढा कचरा करून ठेवला आहे पोरांनी. फक्त किचन ओटा साफ करून कपडे तेवढे धुवेपर्यंत कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. दुपारचं जेवण वगैरे माझं आटपून झालेलं आहे. मी पण जेवण वगैरे करून घेतले, पोरांना पण भरवले. पोरं आता खेळायला लागलेली आहेत. म्हटलं चला तोपर्यंत अजून त्यांच्या आंघोळ्या बाकी आहेत अजून मला. आता थंडी वाढल्यामुळे मग त्यांना मी दुपारचंच आंघोळी घालते. आणि ही TV चालू असते त्यामुळे पोरं थोडंसं त्रास द्यायचं बंद करतात. म्हटलं आता पटकन झाडू मारून तर घेतला, बेड वगैरे साफ केला, सगळं काही कपडे वगैरे घड्या घालून ठेवल्या आणि त्यानंतर मग कपडे वाळत घालायला घेतले. कपडे झाले ढीग आणि वाळू घालायला जागाच नाही शिल्लक, कारण छोटीशीच बाल्कनी आहे आणि त्याच्यामध्ये कपडे खूप असतात. रोज बादली 2 बादल्या कपडे पडलेले असतात.
आणि त्यानंतर ब्रोची म्हणजे भावाची सुद्धा कपडे असतात, त्यामुळे मग खूपच हे होतं. आणि पोरं काय करतात, दिवसातून 2-3 ड्रेस तरी चेंज करतातच, असं वल्ल झालं जरी दुपारी सकाळ सकाळी एकदा चेंज करतात, आंघोळ केल्यानंतर करतात आणि संध्याकाळी एकदा चेंज करतात. आणि आता लहान आहे त्यामुळे काहीतरी खरकटं वगैरे त्यांच्या कपड्यांना लागलं की त्यांचे पण कपडे असतात, त्यामुळे कपड्याचे तर 2-3 बादल्या शिल्लक असतात. आता शेजारी एक लग्न आहे, त्यामुळे तिकडे वरात वगैरे निघालेली, सॉरी तिकडे नवरी वगैरे आलेली आहे, त्याचा खूप आवाज यायला लागला. आता इथं मी आवाज म्यूट केला आहे, तुम्हाला पुढं थोडंसं मी तुमच्यासोबत शेअर करेन, तुम्हाला दाखवेन. आणि हे बघू शकता बाहेर ऊन पण पडलेलं आहे, मात्र आज वातावरण थोडंसं चेंज झालं आहे आणि कपडे धुवायला मला थोडासा वेळ झाला आहे, जवळजवळ 1:30 वाजत आलेले आहेत. आता कपडे वाळतात का नाही याचं टेन्शन आहे, मात्र आता काही पाऊस नसतो त्यामुळे इतकं काही होत नाही, सकाळपर्यंत वाळून जातात. मात्र पावसाळ्यामध्ये कपडे वाळायला खूप टेन्शन येतं, कुठे वाळत घालायचे याचंच टेन्शन येतं मला. तर तुम्हाला एक सांगू इच्छिते, माझ्या चॅनलचे म्हणजे $10 कंप्लीट झालेले आहेत तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे. खरंच तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार. आज मला तसं कणकण आली होती, म्हणजे काम करण्याची इच्छा नव्हती आणि व्हिडिओ एडिट करण्याची किंवा व्हिडिओ क्रिएट करण्याची सुद्धा इच्छा नव्हती. मात्र म्हटलं ही $10 कंप्लीट झालेल्याच्या खुशीमध्ये ना मी कंटाळा आला होता, आजारी होते तरीसुद्धा व्हिडिओ शूट केला. कपडे वगैरे धुवून घेतली, वाळत घालून घेतली आणि पोरांना आंघोळ्या घालायला घेतल्या. पोरं बाथरूममध्येच खेळतायत, म्हणजे पाणी सोडले भरायला. आणि मग शौर्यला पण आंघोळ घातली आणि श्रीजाला पण घालून घेतली. त्यांचं आवरायचं बाकी आहे, अजून लादी पुसायची आहे, थोडंसं आराम करायचं, झोपायचं असं माझा निश्चय होता. मात्र आता भेटतं की नाही काय माहिती. प्रत्येक गृहिणीला असंच असतं हो, तिला कामातून अजिबात सुट्टी भेटत नाही. तिला कामे करता करता माझं तर सांगते सकाळी उठल्यापासून संध्याकाळ झोपेपर्यंत रात्र कधी होते मला ते समजत नाही. आणि झोपल्या झोपल्या इतकी जोरात झोप लागते ना, काय सांगते, कधी झोप लागली ते समजत नाही, अगदी बेशुद्ध पडल्यासारखं. सकाळपर्यंत तर अजिबात जाग येत नाही. आणि या श्रीजाचे तर इतके नखरे वाढलेले आहेत, तेल लावताना, पावडर लावताना, विंचरताना खूप त्रास देते ती. तिला एखादी म्हणजे बॉर्डर क्रॉस केल्यासारखी कंडिशन होते माझी तिचं आवरायचं म्हटल्यानंतर. पोरं खूप त्रास देतात. मात्र गावाकडचे काय म्हणतात माहिती आहे का, तुम्हाला 2 पोरं सांभाळता होईना, आम्ही 3-3 4-4 सांभाळून शेतात जायचं. आता त्यांना कुठं माहीत आहे, आमचं एक त्यांच्या तिन्हीच्या बरोबरचं आहे. हल्लीची पोरं किती आगाऊपणा करतात, किती हुशार पण तितकेच असतात आणि कडकडी म्हणा किंवा आगाऊपणा पण तितकंच करतात. आता ही शौर्यचे पप्पा नाही आहेत, बाहेर गेलेत म्हणताना ही दोन्ही थोडीशी शांत आहेत.
असो, तर शौर्य म्हणजे बाहेर थोडंसं लग्न आहे मी मगाशी म्हटलंच, आणि तिथे खूप छान वाजाप होतं. म्हटलं श्रीजाला थोडासा डान्स कर, तर तिला पण आज सर्दी झाल्यामुळे ती थोडीशी कणकणली आहे, तिनं पण काय नाही केला त्रास, डान्स केला नाही. आणि पोरांना म्हटलं तुम्ही दोघं पण वरती बसा, खाली अजिबात येऊ नका, कारण अजून लादी पुसायची होती आणि त्यांना फ्रेश केलं होतं त्यामुळं. हा बघा गॉगल घालून कशी शायनिंग मारतो आणि कॉलर वगैरे उडवतो, याचा खूप आगाऊपणा वाढला आहे. तर त्यांना वरती बसवलं, त्यानंतर मग लादी वगैरे पुसून घेतली. आणि सकाळचं शूटिंग करायचं होतं, म्हणजे किचन वगैरे मी कसं काय म्हणजे आज जेवणाला वगैरे काय बनवलं होतं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार होते. म्हटलं ना मला थोडीशी कणकण आली होती, त्यामुळे शूटच करायचं विसरून गेले. आणि फक्त थोड्याच वेळानंतर ना म्हणजे मी जाणून बुजूनच शूट केलं नाही, मात्र परत YT studio open करून बघते तर $10 कंप्लीट झाले होते. आणि यूट्यूबकडून मला मेल पण आला आयडेंटिटी व्हेरिफिकेशनचा फॉर्म फ्लिप करा म्हणून. तर मग मला आणखीन आनंद झाला आणि मग परत मी अजून दुपारचं रुटीन किंवा रविवारचं थोडक्यात थोडं तुम्हाला शेअर करावं म्हटलं तुमच्यासोबत. परत मग थोडासा व्हिडिओ मग क्रिएट करायला घेतला. आणि बघू शकता फरशी वगैरे, फरशी तर हल्ली ना 2-3दा पुसावी लागते. श्रीजा आता लहान आहे ना आणि ती कसं करते काही पडलेलं तोंडात घालते, त्यामुळे स्वच्छताही ठेवतेच मी नेहमी. दिवसातून 3 वेळा तर पुसते. सकाळी एकदा फरशी पुसलेली आहे, परत आता पुसायची, आता 2 वाजत आलेले आहेत, आता आणि पुसायची, आणि त्यानंतर मग आणि परत संध्याकाळी पुसावी लागते सगळं काय करून घेतल्यानंतर. तर मग पोरं थोडीशी बसलेली आहेत, शौर्यचे पप्पा नाहीत म्हणताना आज sunday थोडासा आरामच आहे, नाहीतर इतका दंगा करतात, इतका दंगा करतात, तुम्हाला सांगते संध्याकाळी डोकं ठणके मारायला लागतं, इतका त्या दोघांचा तरी दंगा असतो. कारण शौर्य पप्पा असल्यानंतर खूप आगाऊपणा करतो. त्याला थोडंसं ब्रश करताना मी एखादा फटका मारलाय, कारण ब्रश करायला तो खूप कंटाळा करतोय, त्याला ब्रश करूच वाटत नाही असो, कारण त्याच्यात हिरडे म्हणजे दात खूप नाजूक आहेत आणि ते किडलेले पण आहेत, त्यामुळे त्याला त्रास होतोय बहुतेक. आणि घरातली सगळी कामे आटपते तेवढ्या श्रीजा लागली रडायला, कारण ती सकाळपासून झोपी गेली नव्हती, तिला झोप आली होती. म्हटलं मग तिला पण आता झोपी घालते. आणि त्यानंतर बघू शकता रडायला लागले, तिला झोपी घातलं. आणि शौर्य म्हणायला मला भूक लागल्या मम्मी, मग त्याच्यासाठी म्हटलं आता चला थोडंसं मसाले भात बनवते. परत मग मी प्लॅन चेंज केला, आता मसाले भातला खूप काही गोळा करावं लागतं आणि शौर्यचे पप्पा पण नव्हते, मला थोडीशी भूक होती. म्हटलं पोराला विचारलं बाबा तुला काय खायचं आहे शौर्य, तर तो बोलला मला उपीट बनव. मग उपीट झटपट पटकन बनतंय म्हटलं ना, चला म्हटलं उपीटच बनवते. फ्रीजमध्ये रवा होता थोडासा घेतला आणि तो गरम करून मस्तपैकी उपीट पण बनवून घेतलं. थोडक्या साहित्यामध्ये बनून जातं, मात्र यालासुद्धा जवळजवळ 15-20 मिनटं लागतातच. आणि तुम्हाला सांगते हे अजून परत त्याचे मग भांडी वगैरे धुवा, परत एकदा मग किचन ओटा वगैरे साफ करा, कामे खूप असतात. मग त्याला मस्त असं उपीट वगैरे करून दिलं छानपैकी. आणि हे काम करता करता जवळजवळ दुपारच्या 3-3:30 वाजत आलेले आहेत. आता थोडेसे आराम करते असा माझा विचार होता.
तर शौर्यला भरवलं. असा काही माझा रविवार होता. तुम्हाला आवडला का नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला एका नवीन व्हिडिओसोबत भेटते, तोपर्यंत बाय.